हाय नमस्कार आमच्या भावा बहिणींना. तर काय झालं आमच्या भावा बहिणींचं बरेच ना सगळं. तर भावा बहिणींना काल पायाचं ऑपरेशन होतं माझ्या, तुम्हाला सांगितलं होतं मी.
दोन तीन चार. आता एक फ्रीज मध्ये कसं झालंय या?
लय दुखतंय भावा बहिणीनं.
ओके.
तर भावा बहिणीनं माझं जे पहिलं एक्सरे होता ना, हे परत डॉक्टरांनी बघितलं, असं लाईटीला बघितला. त्यांनी बघितलं की म्हणजे थोडंसं असं हाड सरलेलं होतं, म्हणजे सर्जरी जे म्हणलं होतं ना ते म्हणजे असं ब्लडिंग करून ऑपरेशन त्या प्रकारे केलेलं नाही.
मला पण टिंग टेंग या मला पण
शांत बस ग. त्या प्रकारे केलेलं आहे. मग त्यांनी एक्सर हे माझं बघितलं, एक्सर बघितल्यानंतर हा हाड सरलेलं होतं. मग त्यांनी काय केलं, मला अशी तीन इंजेक्शन दिले पायात माझ्या. कशाची दिली कसली दिली काय माहिती, पण एक भुलीचं होतं ते इंजेक्शन. भूल दिली आणि भूल दिल्यानंतर ना तुम्हाला सांगते ते असं हाड ओढून काढलं आणि ते बसवलं त्यांनी जाग्यावर. कारण की मला सगळं जाणवत होतं, दिसत होतं, पण मला त्रास होत नव्हता, दुखत नव्हतं. तुम्हाला दाखवते का असं केलं,
बरोबर बा बरोबर
अशा पट्ट्या बांधले, अशा बोटं बांधलेत. आणि ते आता
बरोबर.
सात दिवसांनी डॉक्टरांनी बोलावले परत. सात दिवसांनी ती पट्टी ही काढायची, हाड जुळले का. पण जसं ती जवळ भूल होते तवर मला काय वाटलं नाही बरं का. पाय सुजलाय माझा पूर्ण, हा भूल होते तवर काय नाही वाटलं, पण आता ते परत असं ठणकारा मारतंय, दुखतंय माझं, ते लई दुखायला लागलंय. <clears throat> काय सांगायचं तुम्हाला. तुम्हाला एक्सर इथं एक्सर होतं का मायरे बघ बरं, इथं लालगी पिशवी आहे. गार लय कसं तरी होतंय म्हणून हे आणायला लावलं होतं स्टिंग मी. एक्सराची पिशवी बघ आहे का त्यात?
बरं लाल आहे का
हा लाल
पिवळे आहे का लाल आहे?
लाल लाल
कुठे ठेवलेला?
बघ आहे का
नाही, पिवळीच आहे फक्त.
त्या पलीकडल्या कपाटात बघ बरं,
ह्या का
पलीकडल्या
ह्या
ती लाव कपाट आणि ते पलीकडलं उघड.
हाय ही का
हा
कपडे पण बाबाच्या ह्याच्यातच आहे ते.
हा ना भावा बहिणींनो, आज बारक्या पोराचा वाढदिवस आहे समर्थाचा, तर वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्ही सर्वांनी द्या त्याला आशीर्वाद. आज त्याचा पहिला बड्डे आहे, एक वर्षाचं झालं ती. तर हे माझा पहिला एक्सरा काढलेला होता ना, ती फाईल आहे, तर त्यातली आता हे काढलेलं आहे एक्सरा. हे आता नुसती मोकळी आहे, लय त्रास होतोय. आणि बोबडे हॉस्पिटल बारामती, ज्यांना माहिती असेल त्यांनी मला नक्कीच सांगा. बोबडे हॉस्पिटल स्पेशलिस्ट हड्ड्या हाडकांवर हाडांवरच आहेत, हड्ड्यांवरच ती असं.
त्याच्यात बसवल्या.
तर हे माझं परत काल एक्सरा काढलेला आहे. ते
माझ्या तू
तर हे माझा पहिला एक्सरा होता.
तो माझा पहिला ऍक्टरा होता.
हा ही हड्डी जी आहे का नाही, तर हो का ही हाडूक आहे का नाही, ही हाडूक सरलं होतं माझं.
तो माझा पहिला अक्षर तो माझा.
परत दुसरा एक्सरा काढलाय.
बड्डेला काय बोकाड काय आणायचं काय
काय
बड्डेला?
हां बड्डे तुझ्या पोराचा नाव आहे का बोकडा? अहो का हे नाही की नव नको नको केलं भाऊ बहीण, तिथं दवाखान्यात बी माझ्या नवऱ्याचे ह्याचे भांडणं कशावरनं बी. एक बाबा आमच्या मागं लागलाय खवीस खवीसावाने मागं लागलाय माझ्या.
हम्म.
कारा पारा तुम्हाला सांगते पडले, माझं बट मोडलं, माझा अजून पाय सुजलाय, पाय राहायचं काय नाव घ्यायना.
मी म्हणून तर आले नाही ठोकून.
हो तू होतं म्हण, तू खर्च नाही तिथं काना काना रुपये मोडले.
होती मला काय करायचं जमतो.
हां
तुझ्या कुठं नादी लागाय आम्हाला सगळ्या.
हा मग जा बघ तिकडं धंदा, नको माझ्या नादी लागू. आणि परत एक्सरा काढलेला ते आता जी हड्डी जी सरलेली होती का नाही, तर काही इथं इथं ही दाखवतंय थोडं, परत हो का इथं जुळून आलं. तर अशा प्रकारे तुम्हाला सांगते ही ठळठळ ठळठळीत दिसतंय, तुम्ही ठळठळीत बघू शकता का. हे माझ्या पायाचे हाडकं आहेत बघा.
आणि तर बऱ्या प्रकारे सरकलेला होता, एवढं सरकलं होतं एवढं. पण आता ते बसवलंय, बघू. ही हाडांची फाईल नुसतं दवाखाना मागा लागलाय भाऊ बहिणीने. आणि ही मेंदूची फाईल. आता दोन महिन्याच्या गोळ्या दिल्या त्या ह्या. जानेवारीमध्ये आठ तारखेला जायचं आहे पहिल्या महिन्यात दवाखान्यात. तिथं तीन हजार रुपये गेलं. मॅडमची फी पाचशे रुपये, अडीच हजार रुपयाच्या गोळ्या. तर ह्या दवाखान्याच नुसती यांग आली. मी काय तुम्हाला सांगायचं आहे, नको नको झाला त्या जीव सुशीच नाही, जीवाला बरं नाही माझ्या. गोळ्या खाऊ खाऊ तर नको नको झाले. अयो, गोळ्या खाल्ले की नुसते झोप लागते मला. नवरा आहेतच, निघाला होता नवरा, पण
चाललो होतो भावा बहिणी बरं का, तर नाही चाललो होतो परत एकदा म्हणते दुखते दुखते, बरं थांबा झालं तर थांबतो का तर ते आलो दवाखान्यात बघा.
नवऱ्याला काय काळजी नाही आपली. तर पाडले आदू केले मला वेगळ्या पोराच्या.
हम्म पहिले सगळं हे करून टाकलं करून टाका.
हो का, हे गोळ्या आहेत ते दिलेल्या. माझ्या दुसऱ्या मेंदूच्या गोळ्या अजून ठेवलेल्या कुठं पडल्या?
पिशवी पिशवी
पिशवी नाही, हे तर ठेवलं होतं इकडं खाली बिली पडल्यात का बघावं लागतं.
बघ की बघ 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 ना, बघ की नाही मग काय परत हो त्या गोळ्या व्यवस्थित ठेवा, त्या गोळ्या त्या गोळ्या व्यवस्थित ठेवा.
नाही तर अडीच हजाराच्या गोळ्या आहेत त्या, थोड्या थोड्या नाही. आता हे गोळ्या दिल्या आहेत ह्याच्या हाडांच्या.
गोळ्या कुठं पडल्या ते बघाव्या लागतील. बघू त्याला इकडं ना.
आता तुझं पहिले टाकून पाहिजे सगळं सुरुवात करून काढून शांत बसायचं म्हणून तुला घेतलाय ठेवते पाहिजे.
हा ह्या गोळ्या आहेत. आणा इकडं.
पाहिजे पाहिजे.
तर ह्या छोट्या पोराचा बड्डे आहे आज. ह्या ह्या छोट्या पोराचा
ह्याचा बड्डे बाबा बहिणी, ह्याचा बड्डे बघा.
ह्या छोट्या पोराचा बड्डे आहे, तर ह्याला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा द्या सगळ्यांनी. मी चौथं तुझा अंगठा थांब, सारखं तोंडात जातोय अंगठा तुझा.
दोन वाजले.
थांब की चौथी. कसं होतंय कसं होतंय? Thank you म्हण त्यांना. Thank you मला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्याबद्दल thank you म्हण.
होय.
यू
पाता करायला नको थोडी.
नको you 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 you
पुरायची नाही, पुरायची नाही.
मला नको.
काय?
बरोबर. काय नको.
तर चला भावा बहिणींनो, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. मीटर घेते माझ्याकडे वाचलाय मुलून पाय आता माझ्या. आणि हे असली पोरं आहे ते अजून आजूबाजूला माझ्या चिडचिडी. येऊ थांबाय बाबा.